आजच्या कथेचं नाव सहकार्य. एक खूप मोठं आटपाट नगर होतं आणि त्या नगरामध्ये अनेक जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदांना राहत होते. अगदी त्या गावामध्ये शांतता होती. पण एक दिवस असं विपरीत घडलं की त्या गावाला एका बाजूनं आग लागली. गाव पेटलं. एका कोपऱ्यामध्ये पेटलेलं गाव पाहता पाहता आग सगळ्या गावामध्ये गेली आणि अनेक घरं पेटली. लोकांना काय करावं कळत नव्हतं. लोक सैरावैरा पळू लागले. आपला जीव वाचवण्यासाठी लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत बाया, स्त्रिया सगळे सगळे त्या गावातून बाहेर पळायला लागले. एकच गोंधळ त्या गावामध्ये उडाला. धावा पळा आणि सगळेजण आपला जीव वाचून गावाच्या बाहेर पळत होते. एक घर, दोन घर, तीन घर असे घरापाठीमागं घर पेटत होते आणि मोठा जाळ होत होता. नुसता लोकांचा वरडा होत होता आणि लोक गावाच्या बाहेर पळून गेले होते जीव वाचवण्यासाठी. त्या गावामध्ये एका गल्लीमध्ये एक लंगडं राहत होतं. त्याला दोन्ही पाय त्याचे तुटून गेलेले होते आणि ते लंगड्याला त्या घरातल्या लोकांनी तिथंच टाकून पळून गेले होते. लंगडं सरकत सरकत दरोज्यात आलं. गावाच्या बाहेर जाणं तर शक्य नाही, आता काय करावं असा विचार त्या लंगड्याला पडला आणि ते बघू लागलं कोणी मदतीला येतंय का. पण कोण येणार? सगळीकडं गाव पेटलेलं आहे. सगळे गावातले लोक पळून गावाच्या बाहेर गेलेले आहेत. लहान लेकरू किंवा म्हातारं माणूस सुद्धा गावामध्ये राहिलं नव्हतं. राहिलं होतं फक्त एक लंगडं. आता काय कर? ते विचार करू लागलं की आता आपण मरणार. तेवढ्यामध्येच समोर एक घर होतं. त्या घरामधून एक चाफत चाफत असं भीत आंधळं, दोन्ही डोळ्यांना आंधळा असलेला एक मनुष्य घराच्या बाहेर कसा तरी त्या दरवाजातून येताना दिसला. तो घराच्या बाहेर आला. त्याच्या हातपाय धड होते पण त्याला डोळेच नव्हते. तो दरवाजात असा चापत चापत चौकटीत उभा होता. आता गोंधळ मात्र कमी झाला होता. सगळे लोक गावाच्या बाहेर गेले होते. फक्त आणि फक्त त्या आगीचाच आवाज येत होता. लंगड्याला दिसलं, अरे आंधळा आहे समोर, तोही आहे. आंधळ्याला वाटलं आता सगळेच लोक पळून गेले, आपण पळावं तरी कोणीकडं, आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून आंधळा त्याच ठिकाणी उभा होता आणि विचार करू लागला, आपण या आगीत मरणार. लंगडं पाहत होता, आंधळा उभा आहे. आंधळ्याला मात्र दिसत नव्हतं. लंगड्यानं आंधळ्याला आवाज दिला, अरे सगळं गाव पळालं, आपण दोघंच राहिलो, दोघं मरणार आपण.
तू असं कर, माझ्याकडे आवाजाच्या दिशेनं ये, असं लंगडं त्या आंधळ्याला सांगत होतं. लंगडा हाका मारत होतं. आंधळं त्या आवाजाच्या दिशेनं हळूहळू चालत चालत लंगड्याकडे येत होतं आणि पाहता पाहता आंधळं लंगड्याजवळ येऊन पोहोचलं. आंधळं खाली बसलं. लंगड्यानं सांगितलं, हे बघ, दोघांनी जर आपण एकमेकास सहकार्य केलं तर आपला दोघांचा जीव वाचू शकतो. आणि त्यावेळेला मात्र लंगडा हळूच त्या आंधळ्याच्या खांद्यावर बसलं. लंगडा आंधळ्याच्या खांद्यावर बसलेला आहे. आंधळ्याचे पाय धडधाकट होते, आंधळं ताकदवान होतं आणि लंगड्याचे डोळे मात्र शानदार होते, त्याला स्पष्ट आणि चांगल्यापैकी दिसत होत. आंधळं उभं राहिलं लंगड्याला खांद्यावर घेऊन आणि लंगडं इकडे पळ, इकडे रस्ता आहे, तिकडे पळ असं त्या आंधळ्याला सांगत होता आणि आंधळं जोरात पळत होतं. दोघं जण इतके सुसाट वेगाने पळत सुटले की सगळ्या गावाच्या पलीकडं आणि लोक जिथं जमा झाले त्यांच्याही पलीकडं जाऊन उभे राहिले आणि दोघांचा जीव वाचला. या गोष्टीचं तात्पर्य एकच आहे, जर आपण एकमेकांना सहकार्य केलं तर आपला जीव वाचवू शकतो. आपल्याला एकमेकाच्या सहकार्याची गरज असते. इथे थांबतो. गोष्ट जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.